नमस्कार, माझे नाव वैष्णवी दीपक धारकर. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत स्त्रियांना गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे त्या बंड करून उठतील अशा सांगणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं अपनी झाशी नहीं दूंगी अशा सांगणारी झाशीची राणी, स्त्रियांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, मेधा पाटकर या व अशा अनेक महिलांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या आजच्या भाषणाला सुरुवात करते. तर माझा आजच्या भाषणाचा विषय आहे तो म्हणजे सुरक्षितता आणि स्वतंत्रता ही आधुनिक स्त्रीसमोरील सर्वात मोठी आव्हाने. तर तुम्हीच सांगा मित्र हो, कोणापासून सुरुवात करू? तुम्हीच सांगा मित्र हो, कोणापासून सुरुवात करू? तुम्हाला जन्म देणाऱ्या मातेपासून की तुम्हाला राखी बांधणाऱ्या बहिणीपासून की एकतर्फी प्रेमातून बळी पडलेल्या दिल्लीच्या दामिनीपासून की प्रियंका रेड्डीपासून की चार चार नराधमांच्या वासनेला बळी पडलेल्या कोपर्डीतल्या घटनेपासून की आजकाल घडलेल्या आरजीकर कॉलेजमधील बलात्कारापासून? आणि हे सर्व ऐकले ना की अंगावर भीतीचे शहारे उभे राहतात आणि मग प्रश्न उभा राहतो तो म्हणजे स्त्री सुरक्षिततेचा आणि स्त्री स्वतंत्रतेचा. अहो, ज्या समाजात, ज्या देशात पुरुषांबरोबर स्त्रीला सन्मान दिला जातो त्याच देशात आज एकही स्त्री सुरक्षित नाहीये. आणि याला जबाबदार फक्त ते चार अपराधी नाही तर हा संपूर्ण समाज आहे. जीभ तर प्रियंकाची कापली गेली होती ना, जीभ तर प्रियंकाची कापली गेली होती ना, मग संपूर्ण समाज का मुका झाला होता? पाठीचा कणा तर प्रियंकाचा मोडला गेला होता ना, मग मीडिया का कोलमडून पडली होती? पंधरा दिवस मृत्यूशी झुंज देऊन सुद्धा त्या बाबतीत आवाज उठवला गेला नाही. आणि तेच घडले ते आरजीकर कॉलेजमध्ये घडलेल्या बलात्कारासोबत. धरती की तरह तू दुख सहले, धरती की तरह तू दुख सहले, सूरज की तरह तू ढलती जा, सिंदूर की लाज निभाने को चुपचाप तू जाल बिचलती जा, चुपचाप तू जाल बिचलती जा, अशी म्हणायची वेळ आज आली आहे. आणि मग प्रश्न येतो तो पुन्हा एकदा सुरक्षिततेचा. मी या समाजातील लोकांना सांगू इच्छिते की तीही एक स्त्री आहे, तिलाही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, पण फक्त चूल आणि मूल या सामाजिक चाकरीविरुद्ध रिंग मास्टरच्या हुकमी चापकानं जोवर तिला पाशवी अमानुष अशी शिक्षा मिळत राहील तोवर स्त्रिया विधानाला एकच मागणं करतील, नको हा स्त्री जन्म.
अहो, माहिती आहे की आपला देश पुरुष प्रधान संस्कृतीने नटलेला आहे. माहिती आहे की आपला देश पुरुष प्रधान संस्कृतीने नटलेला आहे, पण याच संस्कृतीच्या नावाखाली जर स्त्रियांना दुय्यम स्थान मिळत असेल तर I hate this culture from my country. पण हेच चित्र बदलायचं आहे मित्रांनो. आता आपल्यालाच आपल्याला सावरायचं आहे आणि हा अत्याचार मिटवायचा आहे आणि सर्वांना सांगायचं आहे की ती अबला नसून एक महिला आहे. महिला म्हणजे महान शक्ती, महिषासुरमर्दिनी. आणि म्हणूनच आपल्या सरकारने स्त्रीमूर्तीच मान्य केली आहे. आता कुठेही जा, लेडीज फर्स्ट, महिला राखीव. पण इतकं सगळं असून सुद्धा ती तिच्या आईच्या गर्भात सुद्धा असुरक्षित आहे. आणि यावरून मला एक छोटीशी व्यथा तिची व्यक्त करावीशी वाटते की नको नको मारू आई उदरात, नको नको मारू आई उदरात, मागते जीवदान घे ग पदरात, मांसाचा गोळा तुझा मी नको गर्भपात, विनविते तुझला जोडून या हात, जोडून या हात. विज्ञानाच्या मदतीने नको मारू मला, हाक ऐकू येऊ दे आत्म्याची तुला, हाक ऐकू येऊ दे आत्म्याची तुला. अहो, एकीकडे स्त्रीला देवी म्हणून पूजतात तर दुसरीकडे तिला दासीची अवहेलना करतात. स्त्री म्हणजे विश्वनिर्मातेच्या साखर झोपेच्या वेळी टाकलेला निश्वास आणि या निश्वासात प्रचंड शक्ती असते. त्या जर एकदा पेटून उठल्या तर संपूर्ण समाजकंटक जळून राख झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर पृथ्वीचा निर्माता हा एक पुरुषच आहे आणि या सुंदरमय सृष्टीला नष्ट करणारा तो एक हिंस्र प्राणी आहे. यांना सांगावेसे वाटते की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि स्त्रियांशिवाय पर्याय नाही या भारतभूमीच्या मातीला, या भारतभूमीच्या मातीला. मी सर्वांना एवढंच सांगेल की या उमलणाऱ्या कळ्यांना, या फुलणाऱ्या फुलांना या निसर्गाच्या सानिध्यात येण्याची संधी द्या, जगण्याची संधी द्या. अर्थातच अर्थातच कोणताही पुरुष आता स्त्रीला बंदिनी करून ठेवू शकत नाही, कारण तिने आता बंदीचे जाळे तोडले आहे आणि स्वातंत्र्य जीवन जगण्यास सुरुवात केलेली आहे. खरोखरच जर स्त्री अत्याचार थांबवायचा असेल, स्त्रीला सुरक्षितता मिळवून द्यायची असेल तर फक्त कागदोपत्री उपाययोजना करून चालणार नाहीत, तर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे आणि आपण स्त्री जन्माचे आणि स्त्री सुरक्षिततेचा सत्कार केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. कशाला म्हणावं की कुणीतरी दार उघड, कशाला म्हणावं की कुणीतरी दार उघड, बास झाला आता तू स्वतःला आवर, बास झाला आता तू स्वतःला आवर. हिम्मत बुलंद है हमारी पत्थर की जान रखते हैं, हिम्मत बुलंद है हमारी पत्थर की जान रखते हैं, पैरों तले जमी तो क्या हम आसमां भी रखते हैं, हम आसमां भी रखते हैं.
धन्यवाद. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप खूप आभारी आहे आणि असेच स्त्री सुरक्षितता आणि स्त्रीचा सन्मान करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन अनेक प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.